ओम नमो आदेश. नाथपंथामध्ये आदेश या चमत्कारी शब्दाचा अर्थ काय नेमका असतो, त्याचा उच्चार नाथपंथात का करतात, कशासाठी करतात आणि नाथपंथ त्याला महत्व का देतात, आदेश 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 इतकं महत्वदायी का असते हे जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ मध्ये आधी कुठे न थांबवता संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण स्वामींच्या फॅमिली युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ नाथपंथी अशी कमेंट करा. शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. तर नाथपंथ खूप सुंदर असे नाथपंथ समाज आहे. म्हणजेच काय, आपण जी काही सेवा करतो, हे दत्त अवताराच्या कुठल्याही अवताराची सेवा करत असतो, त्याचं महत्व काय असतं हे तुम्ही कधी जाणून घेता का? तर बिलकुल नाही, कारण त्या पाठीमागचा उद्देश हेतू तुम्हाला माहित नसतो. तुम्ही फक्त सेवा करता, ग्रंथ अध्याय वाचता. तर चला जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येते. ओम नमो आदेश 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 या शब्दाचा नेमका अर्थ काय आणि कसा आणि कशासाठी असतो हे पाहूया. श्री गोरक्षनाथाच्या सिद्ध सिद्धांत पद्धती या ग्रंथानुसार आदेश या शब्दाचा अर्थ काय आहे ह्या चार ओवी म्हणजे श्लोकात तुम्हाला लक्षात येईल. चार श्लोक कोणते हे बघा. आत्मेति परमेत्मेति जीवात्मेति विचारणे त्रयाणामेक्य स्मृतिरादेश इति कीर्तिदम आदेशिति सद्वाणी सर्वद्वंद्वं क्षयापहं यो योगिनं प्रतिवंदेत तया तत्मानं मेश्वरम. ह्या चार श्लोकातच खूप मूळ अर्थ लपलेला आहे, तो म्हणजे वर्णन केलेला आहे. अर्थात आत्मा, जीवात्मा, परमात्मा या तीनच्या एकतेची अविभाज्य सत्ता हेच म्हणजे आदेश होय. आदेश हे देवी शक्तीचे प्रतिपादन करणारी सत्वार्ता एकच आहे. आदेशाच्या उच्चाराने सद्बाह्य सुख दुःख आदिशक्ती आशक्तीचा तिरस्कार इत्यादी सर्व प्रापंचिक द्वैत नष्ट होतात. जे व्यक्ती योगीशी व्यवहार करतात, आत्मा परमात्मा यांच्या विभाज्य स्वरूपात तत्व हा समजून घेऊ शकतात. नाथ योगी अलख निरंजन अलक्ष शब्दाने इष्ट देवतांचे ध्यान करतात आणि परस्पर भेट झाल्यास आदेश या शब्दाने एकमेकांना नमस्कार करतात. गोरक्षनाथांचा एक विश्वास होता की सिद्धींच्या पलीकडे जाऊन समाधीत स्थित होणे, शून्य समाधी म्हणजे समाधीत मुक्त होणे, त्यात आपले भगवान शिवशंकर प्रमाणे त्या सर्वोच्च शक्तीप्रमाणे स्वतःला स्थापित होऊन लीन होणे, त्यातूनच सर्वोच्च शक्तीचा अनुभव घेणे. नाथपंथीत हा आदेश शब्द सतत वापरला जावो.
त्याचप्रमाणे नमस्कार योगी हा नाथपंथीचा आदेश शब्द वापरात यावा यासाठी खूप प्रयत्न सिद्धयोगिनी गोरक्षनाथांनी केलेला आहे. आशीर्वादासाठी, आज्ञासाठी आणि नमस्कारासाठी आदेश हा शब्द वापरला जातो. आत्मा, परमात्मा, जीवात्मा यांच्या एकतेचे नाव म्हणजे आदेश. हे आदेशची संपूर्ण माहिती आपल्याला लक्षात आली असेल. आपण कोठे उच्चार करावा, नाथपंथात किती स्थान आहे, तर अनन्य साधारण स्थान आहे. जसे ओम नमो आदेश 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 अलख निरंजन. या गोष्टी नाथपंथात खूप महत्वाच्या, अनन्य साधारण महत्वाच्या, शब्दमय प्रमाणित महत्वदायी शब्द आहे. तर याचे मूल्य तुमच्या लक्षात आले असेल, याचे श्लोक तुमच्या लक्षात आले असेल, याचे वर्णन लक्षात आले असेल, का, कधी, कुठे, कसे नाथपंथी सगळे लोक का वापरतात ह्याचेही शब्द तुमच्या लक्षात आले असतील. आणि जे कोणी नाथपंथात असेल, नाथ संप्रदायी असेल, त्यांनाही माहित नसेल तर त्यांनाही माहित पडले असेल अशी मी आशा बाळगते. आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. लक्षात ठेवा, खूप महत्व माहितीदायक असते, जेणेकरून आपण आपण जी काही सेवा करतो, जी काही सेवा उद्देशून करतो, आपल्या गुरु समर्पित करतो आणि जी काही गुरु आपल्याला प्रदान करतात, आपल्याला ते जे काही ज्ञान देतात त्यांना समर्पित करण्यासाठी आपण आपण आपल्या काही गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत. म्हणजेच काय, तर आपण एखाद्या गोष्टीच्या मार्गावलंबी झालो पाहिजे. नुसतं ग्रंथ वाचणे म्हणजे आध्यात्मिक होत नसते, किंवा आपण जिथून शिक्षा प्रदान करून घरी येऊन काही गोष्टी करत असतो ह्यालाही ज्ञान म्हणत नाही. तर त्या ज्ञानाच्या पलीकडे सखोल अभ्यास करून त्या गोष्टीचा उच्चाराचं उल्लंघन करून त्याचा प्रतिस प्रतिसाद देऊन आपण चार गोष्टी चार लोकांना जर सांगत गेलो, त्याचे मूल्य प्रदान करत गेलो, चार चार लोकांना तिथपर्यंत त्या भावना जागृत करत गेलो, त्या लोकांना नाथपंथ संप्रदायामध्ये खेचून आणलो. स्वामी समर्थ महाराजात असतोच, पण काही लोक मांसाहार करतात, तर ते कसं टाळले गेले पाहिजे हे नाथपंथामध्ये आल्याशिवाय कळत नाही. कारण काही गोष्टी असतात त्या आपल्याला शरीरबाह्य असतात, त्या न करता जर आपण जी काही सेवा करतो त्याची फलश्रुती शंभर टक्के मिळते. परमेश्वर आपल्या पाठीशी असतो. सद्गुरु परमपूज्य गुरु माऊली आपल्या कृपा आशीर्वादाने जे काही आपल्याला ज्ञान देत असतात त्या आत्मसात करावे आणि केलेच पाहिजे. नुसते ते ज्ञान देतात म्हणून आपण घ्यायचे का, तर नाही, आपल्याला कुठे ना कुठे तरी आत्मसात करावे. श्री स्वामी समर्थ.